लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण पोहोचलोय बोरी या गावामध्ये. या बोरी गावचा असणारा लाखो वर्षांपूर्वीचा इतिहास आहे, ती म्हणजे या ठिकाणी असणारी ज्वालामुखीतली असणारी राख. या राखेमुळे हे बोरी गाव संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक जगातले जे वैज्ञानिक असतील किंवा शास्त्रज्ञ असतील, जे संशोधन करत असतात, ते या गावामध्ये बऱ्याच वेळा पाऊल ठेवतात आणि या मातीचं असणारं परीक्षण करत असतात. त्यामुळे या गावाचा कितपत विकास झाला आहे, विकास झाला आहे का नाही हा प्रश्न पडतो. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातले खासदार ते कसे असावे, प्रत्येकाच्या मनामध्ये खासदार कसा असावा, माझा खासदार काय करतोय, माझ्या खासदाराने काय केलंय, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण या गावामध्ये आलोय. तर जाऊयात थेट ग्रामस्थांकडे आणि पाहूयात त्यांच्या मनातला खासदार नेमका कसा असावा. काय नाव तुमचं?
प्रभाकर धोंडीबा कोरडे.
कुठे राहता?
इथं बोरी गावात.
एकंदरीत जी पूर्वीची लोकसभा होती, आत्ताची लोकसभा, काय बदल?
पूर्वीची लोकसभा आणि आत्ताची लोकसभा याच्यामध्ये फरक एवढाच मानावं लागेल की पूर्वीच्या लोकसभा व्हायच्या त्या काळामध्ये लोकांना काहीतरी सांगितलं जायचं, काहीतरी आमिष दाखवले जायचे. आणि आता तरुण वर्ग सुशिक्षित झाल्यामुळं नेमकी काय करावं काय नाही हे त्यांना कळतं. कळते म्हणजे कसं की बुवा काही गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्य माणसाला खासदार कसा असावा. पूर्वी खासदार एकदा हे झालं की त्याच्याजवळ जाता येत नसायचं, येता येत नसायचं. आता ह्या आपण जो खासदार पाहतोय म्हणजे अलीकडचा, म्हणजे ह्या शिरूर तालुक्यातला, तर दर रविवारी जो माणूस त्या ठिकाणी जात असेल, त्यांचा जनता दरबार पाहत असेल, त्यांना कळत असेल की खासदार कसा असावा, सर्वसामान्य माणसांच्या अडीअडचणी सोडवणारा, अशा पद्धतीचा खासदार असावा असं मला वाटतं.
अमोल कोल्हेबद्दल काय मत आहे?
अमोल कोल्हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, पण ते नेतृत्व एकदम कोरीपाटी घेऊन ते निघालेले आहेत. म्हणजे त्यांनी काही अजून याच्यामध्ये काम केलेलं नाही आहे. सहकार्याचे अमोल कोल्हे चांगले अभिनेते आहेत, परंतु राजकारणाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर नौखाच माणूस आहे.
आता तुम्ही म्हटले की कोरीपाटीचा जो विषय आहे, मग कोरीपाटीला राजकारणामध्ये प्राधान्य असतं का?
कोऱ्या पाटीला म्हणजे जोपर्यंत समाजाचं समाजकारण होत नाही, समाजामध्ये समाजाची कामं होत नाहीत, तर ते माणसं वाट पाहत असतात. आणि कोरीपाटी म्हणल्यानंतर काही आक्षेप घ्यायला काही जागा नसते, काही बोलायला जागा नसते, त्याच्यामुळे ते कोरीपाटी म्हणायचं.
मग तुमचा एकंदरीत कल कुठे आहे?
एकंदरीत सर्वसामान्यांचा खासदार म्हणून मी स्वतः जर बोलायचं झालं तर आढळराव पाटलांबद्दल बोलू शकतो की बुवा चांगला माणूस आहे.
नमस्ते.
तर गावचे पाटील आहेत तुम्ही?
हां.
मग आता मला एक सांगा की निवडणूक आली आहे लोकसभेची, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं की एकंदरीत ते पूर्वीचे नेते असायचे, आत्ताचे काही नेते आहेत, यामध्ये काय बदल आहे?
तर पूर्वीचे नेते आता विकास कामांच्या बाबतीत त्यांच्याकडून फार काय अपेक्षा नाही लोकांच्या झाल्या. आता थोडासा नवीन चेहरा असावा असं वाटतं बा लोकांना.
तुम्ही परिवर्तन मागताय, तर परिवर्तनाचं कारण काय?
नवीन परिवर्तन मागतो. परिवर्तन म्हणजे लोकांना कायमच तोच तोच चेहरा पाहण्यात बी काय फार मजा राहिली नाही आणि नवीन उमेदीने काम करतो ना नवीन चेहरा, त्या पद्धतीनं लोकांना थोडंसं विकास कामांच्या बाबतीत एक
मागील काही या सगळ्या गोष्टींमध्ये राजकीय नेते वगैरे असेल याच्यावर नाराज आहात तुम्ही?
हा थोडासा रस्त्याची कामं किंवा आता आमच्या परिसरात जो टेपरा प्रकल्प झाला, खासदारांनी त्याबाबत काही लक्ष नाही दिलं.
काय कारण आहे नाराज होण्यास? काय तो प्रकल्प काय?
तो तसा जागतिक प्रकल्प आहे.
काय काय त्याचं महत्त्व काय?
त्याचं म्हणजे अश्मयुगीन तिथं काय अवशेष सापडलेत आणि ते तसं एक हे आपल्या महाराष्ट्रातलं एक चांगलं पर्यटन स्थळ आहे. खासदारांनी त्या बाबतीत थोडं लक्ष देणं किंवा काय त्याच्यावर निधी टाकणं किंवा ते एक चांगलं पर्यटन स्थळ करावं अशी अपेक्षा आहे.
जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झाला आणि त्याबद्दल गावामध्ये काही योजना आल्या?
तसं नाही आली काही योजना गावात, काहीच नाही.
काहीच नाही. गावचे पाटील आहात तुम्ही,
हा, पण नाही योजना आली कधीच. <laughs>
मग काय वाटतात या लोकसभेमध्ये भविष्यामध्ये तुमच्या गावातल्या कोणत्या कोणत्या प्रश्न सोडवले गेले पाहिजे?
रस्त्याचे प्रश्न सुटावेत.
अजून
पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे.
अजून
जुन्नर तालुक्यात पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे.
पण पाच पाच धरणं आहेत आपल्याकडं.
हा, पण मग पाण्याचं नियोजन त्या पद्धतीत होत नाही.
अजून
तर आपल्या इथलं पाण्याचा जास्त वापर बाकीच्या जिल्ह्यांनीच होतो ना, मग ते नियोजन होणं गरजेचं आहे.
संदीप कोरडे.
काय करता व्यवसाय?
गाडी धंदा आहे.
गाडी धंदा तेजीत आहे का मंदीत आहे?
सध्या दुष्काळामुळं मंदीत आहे.
मग भविष्यामध्ये येणाऱ्या खासदारांनी काय केलं पाहिजे तुमच्या व्यवसायासाठी?
व्यवसायासाठी काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. गाडीचे टॅक्स, इन्शुरन्स हे वाढलेले आहेत. पाशिंगला गेलं तर खूप त्रास होतो. गाड्याच्या महिना महिना पाशिंग होत नाही. अशा अनेक अडीअडचणी येत्या याच्या, त्यांनी ते सोडवल्या पाहिजेत.
आताचे खासदार आहेत आणि जे उमेदवार उभे आहेत आता डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील, हे दोन उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
दोन्ही मी तसे चांगलेच आहेत. <laughs> हां.
मतदान करताना तरी कोणाचं तरी पारडं जड किंवा कोणाचं तरी हलकं तर पाहिजेलच, मग कुणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला यावर्षी?
दोघांपैकी आता <laughs> दोघांचंही सध्या सारखंच वाटतंय फार.
ही निवडणूक कशी होणार?
अटीतटीची.
ह्याच गावात राहत आहे?
याच गावात.
आतापर्यंत किती खासदार पाहिलेत तुम्ही?
आतापर्यंत पाहिलेच 10-15 खासदार पाहिलेच.
त्यातल्या कोणत्या खासदाराचं काम चांगलं होतं?
आढळराव चांगलं आहे.
आढळरावांचं चांगलं आहे. पण मला एक सांगा की आता शिवाजी आढळराव पाटील एका बाजूला आहे, डॉक्टर अमोल कोल्हे एका बाजूला आहेत, हे दोन उमेदवार तुम्हाला कसे वाटतात?
दोन्ही पट्टीचे उमेदवार आहेत.
मग आता मतदान करताना कोणाला तरी एकालाच करावं लागणार.
एकालाच करणार आम्ही.
मग कुणाचं पारडं जड आहे यावर्षी?
आढळराव पाटीलचं जडच राहणार, जुने खासदार आहेत ना ते शेवटी.
डॉक्टर अमोल कोल्हेंबद्दल काय वाटतं?
अमोल कोल्हे पण चांगलं आहे, कर्तृत्ववान आहे, त्याच्याबद्दल आम्हाला चांगलं वाटतं. जसं म्हणजे अजून काय म्हणजे पट्टीचा कार्यकर्ता आहे तो बी तसं.
नमस्कार, काय नाव तुमचं?
अनिल शंकर जाधव.
किती दूध चालू आहे घरून?
आहे 20-25 लिटर.
मग आता शिरूर लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे?
हां.
दोन उमेदवार उभे आहेत, कोणते आहेत?
माहिती ना. हा, कोल्हे नो आढळराव.
काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
का आपल्या सामान्य माणसाला काय, आमच्या जर हे समस्या दूरच होत नाही तर काय कोणी आलं तर आम्हाला काय त्याचा फरक पडतोय? आमच्या समस्या दूर झाल्या म्हणताय असं ना, हा चांगला आहे तो चांगला आहे म्हणून. आमच्या समस्या आहे तसेच आहेत. कशा समस्या सुटल्यात आमच्या? हां,
काय काय समस्या आहेत?
नाही काय झालं सर, मस्त समस्या आहेत, किती लय समस्या आहेत.
त्यातली एखादी महत्वाची कोणती?
नाही नाही, मस्त आता हे दुधाचे आहेत, हां, हे ऊसदाराचे आहेत, पाण्याचे आहेत, किती समस्या आहेत. हां, हे लाईट बिलाचे एक तरी समस्या सुटली का?
सुटल्या गेल
कर्जमाफीचे आहेत, कुठली समस्या सुटली का? हां, मग कोण चांगला म्हणायचा आमदार, समस्या आमदार आणि खासदार?
सगळेच नेते सारखे असतात का?
नाही नाही, सांग ना कोण चांगली सांगा ना तुम्ही कोण चांगली म्हणायची?
आम्ही तोच विचारण्यासाठी सगळीकडे आलो त्याच्यात.
हां, ते मग आम्ही सांगतोय ना, आम्ही कुठं काय म्हणतोय?
मग काय वाटतं आता मला एक सांगा की सगळेच नेते सारखे असतात का?
अहो काय सगळे सारखेच म्हणायचे ना, काय त्याचे फरक आहे तरी? फरक काय त्याच्यात?
तुम्ही नाराज आहात?
अहो नाराज आहे तर काय?
यावर्षी मतदान करणार का?
हां, आता मध्ये हक्क आहे तो का बजावलाच पाहिजे ना.
मग कुणाला? तीन ऑप्शन आहेत, तीन ऑप्शन आहेत: शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, नोटा.
ते आपण मला वाटत होते असं मध्ये आम्हाला ते आम्ही काय आणणार नाही, पण आमच्या जर समस्या आहे त्या तर आहे चालूच आहेत, मग आम्ही चांगलं म्हणणार कोणाला तरी?
म्हणून म्हटलं का तीन ऑप्शन आहेत आता, एक शिवाजी आढळराव पाटील आहे.
नाही रस्ते झाले म्हणून काय सगळे चांगले असा प्रश्न येत नाही ना.
मग
मग अहो काय ते समज बाकीच्या सुटल्या पाहिजे का नको? हे दूध दराच्या, ऊसाच्या बाबतीत, पाणी प्रश्न, लाईट बिलाच्या बाबतीत.
ते कोण सोडू शकतं?
हां हां, यांच्याच यांनी पुढाकार घेतला तर सुटू शकतात ना, पुढाकार घेतला पाहिजे का नको?
कोण सोडविले? तुम्ही कोणाला अर्ज वगैरे केलते का?
काय अहो मग सर्व अर्ज येतात, अर्ज भरते देतात, फॉर्म भरून सर्व होते, काहीच नाही झालेलं.
नाही होत. नाव तुमचं?
कोरडे.
काय वाटतं लोकसभेबद्दल? लोकसभा ही निवडणूक किती महत्वाची आहे देशासाठी माहिती आहे का?
देशासाठी आहे पण आमच्यासाठी नाही महत्त्वाची.
का बरं?
काय महत्त्वाची शेतकऱ्यासाठी? काय महत्त्वाची आहे?
असं शेतकऱ्यांचं काय म्हणजे कोणत्या समस्या सुटल्या गेल्या नाही शेतकरी नाराज आहे?
आणि नाराज आहे म्हणजे 5 वर्षामध्ये काय आहे शेतकऱ्यासाठी काय केलं आहे?
हं? नाही शेतकऱ्याच्या बाजारला मग दुधाला बाजार का नाही शेतीमालाला बाजार? काय केलं आहे सरकारने शेतकऱ्यांसाठी?
आता दोन उमेदवार उभे आहेत, एक शिवाजी आढळराव पाटील, एक डॉक्टर अमोल कोल्हे. त्या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं?
काय वाटायचं, दोन्ही चांगलेच म्हणायचं आणि काय म्हणणार.
मग आता मतदान तर करायला एकाला कोणाला तर लागणार.
करू कोणाला तरी, आपल्या मनाला वाटेल त्याला करायचं.
कुणाचं पारडं जड यावर्षी?
नाही सांगता येणार.
ही टक्कर कशी होणार?
चांगली होईल.
चांगली होईल.
हं.
मग तुमच्याकडले कोणते भविष्यात प्रश्न सुटले गेले पाहिजे?
सुटले म्हणजे आम्हाला बाकीचं काही नाही, आम्हाला शेतीचे प्रश्न सुटले ना, बाकी काही नको आहे आम्हाला.
बाकी काही नको.
हं.
काय नाव तुमचं?
कोरडे जीवन देवराव.
कुठे राहता?
कोरडे मळ्यात.
कोरडे मळ्यात. काय वाटतं लोकसभेबद्दल?
काय लोकसभेचं आता काय वाटणार लोक?
आता दोन उमेदवार समोर आलेले आहेत, एक आघाडीचा आणि एक युतीचा. डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील, दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं?
दोन्ही उमेदवार चांगलेच आहेत आता.
चांगलेच आहेत. मग एकंदरीत हे दोनही उमेदवार जर चांगले असतील तर मतदान कोणाला तरी एकाला करावं लागेल.
बघा तसं.
मग कुणाचं कार्य चांगलं आहे?
कार्य दोघांचं चांगलेच आहे म्हणावं ना.
नाही, असं शिवाजी आढळराव पाटलांचं काय कार्य आहे?
आहे ना काम, मग आहे रस्त्याची कामं चांगली आहे.
अमोल कोल्हेंचं काय कार्य आहे?
आता अमोल कोल्हे तर नवीन आहे ना.
मग
आता बघू आता काय.
तर तुमच्याकडे कोणते प्रश्न सुटले गेले पाहिजे?
आमच्या आता हे पाण्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, रोडचे प्रश्न आहेत काही.
एकंदरीत खुश आहात का आता नाराज आहात?
नाही, आम्ही आता सध्या खुशच आहे, नाराज काय व्हायचे कारण.
नाराज. किती गाड्या सर्व्हिसिंग केल्या आज?
तीन तीन.
मग किती रोज सुटला?
साधारणतः 1000 रुपये.
परवडलं?
हो, एकदम बेस्ट.
मग मला सांगा, आता लोकसभेची निवडणूक किती आहे, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार काय, आता राजकारण म्हणलं का अवघडच होत चाललेलं आहे.
का बरं?
काय राजकारणात कोण जिकडं जिकडं आपल्या पक्षात तर होईल, आपल्याकडं पद भेटेल, बस एवढाच विषय आहे ना, दुसरं काय विषय.
हे पद भेटेल हे सगळ्या गोष्टी झाल्या, मग एकंदरीत हे सर्व इकडून तिकडे जे पक्षांतर्गत करतात आहे ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
ते आता का ते पक्षांतर करतात आणि मग मेटाकुटीला माणूस कोण येतो?
कोण?
सर्वसामान्य जनता. कोणाबरोबर राहायचं? आजच्या स्थितीला जर एखादा माणूस विशिष्ट पक्ष बदली केला त्यांनी, पहिला तर त्या पक्षात होता, नंतर त्याचे दोन भाग, पहिल्या पक्षाचे जे आहेत कार्यकर्ते त्यांच्या संगती राहायचं का नेमकं बदल झालेल्या कार्यकर्त्या संघ जायचं किंवा नेत्या संघ जायचं, कोणा संघ जायचं, जनमानसाने कोणा संघ जायचं?
मग आता व्यक्ती महत्वाचा आहे का पक्ष महत्वाचा आहे?
नाही, पक्ष काय होतं, पुढच्या दृष्टिकोनातून जो नवीन नेता नवीन जो पक्षांतर करतो तो काय शोधतो, आपल्याला पुढं पद भेटणार आहे, आपण मोठे होणार आहे. पण सर्वसामान्य माणसांचे प्रश्नही तितक्याच महत्त्वाचे आहेत.
आज शेतीचा विषय झाला तर जवळजवळ 10 वर्ष बघतोय आपण, काय आहे शेतीमध्ये परिस्थिती. सर्वसामान्य माणसांना जी गरज आहे ती तर होतच नाही ना.
मग मला एक सांगा, आता शिवाजी आढळराव पाटील किंवा डॉक्टर अमोल कोल्हे कोणाचं पारडं जड आहे?
नाही, तसं आज सांगू शकत नाही.
मग ही लढत कशी होणार आहे?
लढत चुरशीची होणार आहे.
तर प्लसमध्ये कोण राहील साधारणतः?
नाही, ते सांगू शकत नाही, तसं नाही सांगू शकत.
नाव तुझं?
नमस्कार, रोहित थोरात.
कुठे राहतो?
बोरीतीच सध्या.
काय वाटतं, तरुण आहेस तू आणि तरुण तुझ्या मनातला असणारा नेमका खासदार कसा असावा?
खासदार हा जनतेच्या मनातून निवडला गेला पाहिजे आणि त्यातल्या तर हा जनतेच्या मनातून निवडूनसुद्धा जनतेची कामं करणारा असावा. जसं आता बऱ्याच जणांनी सांगितलं का शिवाजीदादांकडे मी सुद्धा गेलो बऱ्याच वेळा, का जनता दरबार ते दर दर रविवारी घेत असतात, तर जनतेचे बरेचसे प्रश्न सोडवत असतात. बऱ्याचशा जणांचा रोष असा आहे का जर समजा जर अमोल कोल्हेंना निवडून दिलं तर यांना भेटायला कुठे जायचं, हा सर्वात मोठा प्रश्न आता शिरूर तालुक्यातल्या शिरूर मतदारसंघातल्या जनतेसमोर पडलेला आहे. जसं समजा निवडून जर दिलं तर यांना भेटायला कुठे जायचं, तिकडं आता सेटवर जायचं का कुठं यांना कुठं शोधत बसायचं, हा मोठा प्रश्न आहे. जसं समजा सेलिब्रिटी सोडून जर दुसरं कोण असतं यांच्या म्हणजे दुसरा काय एखादा खासदार असता त्यांच्या जागी, तसं शक्यतो पारडं आता तसं दोन्ही जड आहेत, सांगू नाही शकत कोण निवडून येईल किंवा कोण काय होईल. मतदान खासदार हा
तरुणांचा कल कुणाकडे राहणार?
तरुणांचा कल हा दिसतोय, आता दिसतोय सध्या दोन्ही बाजूनी दिसतोय, आढळराव दादांकडून दिसतोय आणि अमोल कोल्हेंकडून सुद्धा दिसतोय, त्यामुळे सांगू नाही शकत, नाही सांगता येत.
नाही सांगता येत. काय नाव तुमचं?
विलास कोरडे.
कुठे राहता?
बोरीत.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल काय आता तसं काय निश्चित सांगू शकत नाही आपण, पण तरी अमोल कोल्हे वाटतात.
का बरं अमोल कोल्हे?
नाही, नवीन चेहरा आहे बाबा. दादांनी 15 वर्ष केले काम, पण काही एवढं झालं नाही आता. पण का तशी म्हणजे जे कामं व्हायला पण ते का बोरी गाव झालेलं नाही आहेत.
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, आता कसं होतं, आपण त्यांनी 15 वर्ष तर केले ना, तीन टर्म झाले त्यांच्या, का तेवढं काही त्यांनी कामं केलेलं नाही, त्यामुळे वाटतं नवीन चेहरा असावं बुवा. हेच बाकी बस.
नवीन चेहरा म्हणून. धन्यवाद. काय नाव तुमचं?
राजेंद्र कोरडे.
कुठे राहता?
इथेच कोरडेमळामध्ये.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
परिवर्तन पाहिजे आम्हाला.
परिवर्तन म्हणजे नेमकं काय?
खासदार बदली करायचं.
खासदार बदली करायचं आहे. का बरं खासदार बदली करायचं आहे?
काय कामच नाही झाले शेतकऱ्यांचे. काय आपले पुण्याला जायला आम्हाला 4-4, 5-5 लाख लागत आहेत. कधी पेशंट जर मध्येच हे जर काही झालं तर म्हणजे त्यासाठी लय अवघड झालेले आहे. ट्रॅफिकचा हाल आहे ना.
अनुभव आलाय का असा कधी तुम्हाला? कधी?
एक वर्षापूर्वी ना, पण मी परीक्षेला पोरांना घेऊन चाललो होतो. मग शेवटी मोटरसायकल जावं लागलं ते गाडी सोडून कडाकडाने काढून, कारण पुण्याला CETच्या वगैरे परीक्षा असतात, ते वेळेतच जावं लागतं ना त्यासाठी. याचा खूप वाईट अनुभव आला आहे.
याला जबाबदार कोण?
शेवटी आता सरकारला जबाबदारी आहे ना याला.
मग आता तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही राष्ट्रवादीला.
काय म्हणता लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल आता आम्ही काय म्हणणार आहे, आम्ही बसले जागेवर, आता काय
आता मतदान करणार ना?
मतदान करायचंच आहे आम्हाला, बाकी काय.
कोणाचं पारडं जड आहे, शिवाजी आढळराव पाटलांचं की डॉक्टर अमोल कोल्हेंचं?
कोणाला अमोल कोल्हे पाडं म्हणते, आम्हाला अमोल कोल्हेलाच करायचे किंवा म्हणजे जनता आपलं भाजपला करायचे. आता ते काय सांगून तुम्हाला उपयोग आहे का काय?
आम्हाला सांगितलं तर कळेल ना.
तुम्हाला सांगायचं नाही मत मला कोणाला द्यायचं मी सांगू शकत नाही. यांना विचारलं हे नाही सांगू शकत कोणी.
काही लोक सांगतात की आम्ही अमोल कोल्हेंना देणार आहे, काही लोक सांगतात आढळराव पाटलांना देणार आहे. मग काय वाटतं तुम्हाला, विकास महत्त्वाचा आहे आत्ता आत्ता विकास महत्त्वाचा आहे की ह्या सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये पक्ष महत्त्वाचा आहे?
विकास विकास महत्त्वाचा आहे.
तुमच्याकडे झाला का विकास?
आमच्याकडे नाही झाला आतापर्यंत, 4 वर्षामध्ये नाही झाला काय. मग आता काय नाराज काय नाही, मग आता सगळी जनताच नाराज आहे, आम्ही काय नाराज आहे तिथे, आम्ही नाराज नाही होऊ शकत.
नाराज आहे? काय नाव तुमचं?
राजेंद्र घोलप.
काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे यावर्षी?
काय तसं आता काय नवीन जो आहे त्याला थोडंसं चान्स दिला पाहिजे.
मग नाराज आहात तुम्ही मागील काही कार्यकाळात?
मग काय नाराज तसंही नाही काही, पण कामं वगैरे काही दिसत नाही कुठं काही आमच्याकडे त्यांच्याकडून काही.
आलेत का कधी ते इकडे?
नाही, कधीच नाही. 5 वर्षात तर काही दिसले नाही कुठं.
डॉक्टर अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे आले ते आता एकदा.
आले होते?
हो.
मग आता तुम्ही राष्ट्रवादी का शिवसेना?
बघूया आता राष्ट्रवादी.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
भानुदास घोलप.
कुठे राहता?
इथेच राहतो.
इथेच राहता. लोकसभेची निवडणूक आहे माहिती का?
हो, चालू आहे ना.
कोणते उमेदवार आहेत दोन?
आहे ना.
कोण आहे उमेदवार?
अमोल कोल्हे.
अजून?
आपले आपले हे
कोण?
शिवसेनेचा.
मग काय वाटतं तुम्हाला?
आता काय नवीन येईन ते.
का बरं नवीन का?
नवीन काम आहे, पक्ष फरक झालाच पाहिजे ना थोडाफार काही.
मग पक्ष महत्वाचा का व्यक्ती महत्वाचा?
पक्ष महत्वाचा.
मग कुणाला मतदान करणार?
अमोल कोल्हे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
गंगाधर आंबाबोर.
मग मला एक सांगा की लोकसभेची निवडणूक आहे, कोणते कोणते उमेदवार उभे आहे माहिती का?
नाही सांगता येत मला.
नाही माहिती. बरं, मी दोन नावं सांगतो, एक डॉक्टर अमोल कोल्हे आणि एक शिवाजी आढळराव पाटील. नाव ऐकले का?
हो.
त्या दोघांना ओळखताय का तुम्ही?
हा.
कुणा कुणाला पाहिलं दोघांमध्ये?
कोल्ह्यांना.
शिवाजी आढळराव पाटील नाही पाहिलं?
पाहिले ना.
आलेत का गावाला कधी ते?
असतील ना.
मग आता हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
राजकारणात तर आपल्याला नाही एवढं सांगता यायचं.
नाही.
नाही.
लोकसभेच्या निवडणुकीबद्दल
लोकसभा निवडणुकीबद्दल मोदी सरकार पाहिजे आणि आढळराव 100% निवडून येतील.
तर तुम्ही मोदी सरकार म्हणताय, मग राहुल गांधींबद्दल काय वाटतं तुम्हाला?
राहुल गांधी हा परिपक्व माणूस नाही आहे, अजून त्यांना खूप शिकायचं आहे.
आता जे मतदान होणार आहे ते मोदींना होणार आहे का शिवाजी आढळराव पाटलांना होणार आहे?
मोदींना जायचं म्हणजे शिवाजी आढळराव पात्रां थ्रूच जाणार आहे.
पण अमोल कोल्हेंबद्दल काय वाटतं मग?
अमोल कोल्हेंनी पहिलं 10-15 वर्ष आहे ना सामाजिक काम करावं आणि नंतर निवडणूक लढवावी.
ह्या दोन्ही गोष्टी एकंदरीत असा विचार करतो की आपण एका बाजूला राहुल गांधी, एका बाजूला नरेंद्र मोदी, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील. गेल्या काही वर्षांकाळांमधला जे खासदारांचं असणारं काम असेल ते काम कितपत झालं आहे आपल्या गावामध्ये?
नाही, गावामध्ये काम नसू द्या, पूर्ण मतदारसंघ खासदारांना असा निधी किती असतो की त्यांनी एवढ्या मतदारसंघांमधले प्रत्येक गावाला ते निधी देऊ शकत नाही.
काही लोक म्हणतात की खासदार गावापर्यंत पोचत नाही, मग याला जबाबदार कोण आहे?
नाही, येतात खासदार, असं काही नाही की खासदार येत नाहीत.
ही एक मला एक भूमिका सांगा की पंचायत समिती असते, जिल्हा परिषद असते, स्थानिक आमदार असतात, मग खासदार असतात. खासदार एक केंद्र पातळीवर काम करतात, पण केंद्र पातळीवर करत असताना खालच्या पातळीवर जी कामं करतात त्या लोकांनी काय केलं पाहिजे मग?
खालच्या पातळीवर म्हणजे
आता पंचायत समिती असेल किंवा आमदार असतील किंवा जिल्हा परिषद जे काम करणारे लोक असतील त्या लोकांनी गावचा विकास केला पाहिजे जास्तीत जास्त की खासदारांनी केला पाहिजे?
नाही, आता महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला पण गावच्या दृष्टीने मोठे मोठे केंद्राचे प्रकल्प असतील तर ते खासदारांनी केले पाहिजेत आणि महाराष्ट्रातील असेल तर आमदारांनी आणि जिल्हा परिषद सदस्यांनी स्थानिक पातळीवर गावाचा विकास केला पाहिजे.
आता काय नाव तुमचं?
मोहन पटाडे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभा धामधुमीत चालू आहे आणि प्रथम तुमच्या शिवनेर प्राईमचं मी तुमच्या सगळ्या मुलाखती ज्या ज्या गावामध्ये घेतलेल्या आहेत त्या पूर्ण संध्याकाळी ऐकतो.
धन्यवाद.
मला पण वाटलं की आमच्या गावात तुमचा राऊंड होईल का नाही अशी मला शंका होती, परंतु तुम्ही आमच्याकडे आलात. पुन्हा एकदा तुमचं बोरी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक आभार. आत्ता जी होऊ घातलेली खासदारकीची निवडणूक आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं उमेदवार लोकमुख असावा, म्हणजे लोकांचं हित जपणारा असावा. तो कंच्या पक्षाचा आहे याचं घेणं देणं नाही. ज्यावेळेला निवडणूक लागते त्यावेळेला पक्ष आणि नंतर निवडून गेल्यानंतर त्यांनी लोकहिताचं काम जरूर केलं पाहिजे. त्यामध्ये केंद्रातून म्हणा तरुण रोजगार निर्माण झाला पाहिजे. ह्या जुन्नर तालुक्यात या आपलं दुर्बीण केंद्र असल्यामुळं आपल्याकडं MIDC किंवा इतर प्रकल्प असे झाले पाहिजेत, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी लोकांचं संपूर्ण हित पाहिलं पाहिजे. मुळात म्हणजे ठराविक लोकांचं हित पाहण्यापेक्षा आता खेडमध्ये विमानतळाचा प्रश्न होता तर त्यांनी ते ठराविक लोकांचं हित पाहिलं, शेतकऱ्यांचं हित पाहिलं. पण तुम्हाला माहिती आहे की आपल्या जुन्नर तालुक्यात जवळपास 4 धरणं आहेत.
चार धरणं आहेत, ह्या चार धरणात लोकांनी त्याग केल्याशिवायचे ही चार धरणं झालेली नाहीत, बरोबर आहे ना? ह्या चार त्या ठिकाणी जवळजवळ 2-3, 3-3 गावं उठलेली आहेत. त्या लोकांचा त्याग आहे म्हणून आज आपल्याला पाणी मिळतं, या तालुक्याला पाणी मिळतं, पारनेरला मिळतं, नगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा तालुक्यांना पाणी मिळतं. लोकांच्या त्यागाशिवाय नाही. माझी पण जमीन त्यामध्ये गेलेली आहे, 1.5 एकर कॅनॉल झाले, त्यामध्ये शेतकऱ्यांची जमिनी गेलेली आहेत. तेव्हा लोकप्रतिनिधी ठराविक विभागाचं हित पाहिलं नाही पाहिजे आणि त्या सर्व लोकांसाठी अतिशय सुंदर असं काम केलं पाहिजे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही पाहिजे. ज्यावेळेला केंद्रात निवडून जातो शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं हमीभावाचे प्रश्न मांडले पाहिजे त्यांनी. हमीभावाचे म्हणण्यापेक्षा जे ठराविक वाहन आहेत, ऊस असेल, केळी असेल, तुमचे द्राक्षे असेल, आज खऱ्या अर्थानं शेतकरी फार ह्या याच्यात हे झालेलं आहे. ह्या महाराष्ट्रातले जेवढे खासदार आहेत, खऱ्या अर्थानं 65% शेतकरी समाज हा शेतीवर अवलंबून आहे देशातला, आणि त्यासाठी केंद्राने आणि खासदार लोकांनी काम केलं पाहिजे. कोणत्या पक्षाचा खासदार आहे याच्यापेक्षा मला आवर्जून सांगावं लागेल का राजू शेट्टी साहेब जे खासदार आहेत त्यांची जी तळमळ दिसते आपल्याकडं, माझा त्यांचा काही परिचय नाही, ते लांब आहेत, कोल्हापूरच्या याच्यात ते निवडून येतात तिकडून, पण त्यांचं जे तळमळ आहे शेतकऱ्यांसाठी तशी महाराष्ट्रातल्या कोणत्याही खासदाराची तळमळ दिसत नाही. त्या त्या पद्धतीने राजू शेट्टी कोणत्या पक्षाचे, परंतु ते शेतकऱ्यासाठी भांडतात. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला जो आता ऊसाचा FRP जो मिळतोय ते खऱ्या अर्थानं राजू शेट्टींमुळे मिळतो. मी त्यांचा हार्दिक अभिनंदन मानतो. आणि हां,
आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील आहेत, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. दोघांपैकी कोणाचं पारडं जड आहे?
पारडं आता तशी लढत तुल्यबळ आहे, कोण निकाल जनतेच्या हातात आहे, परंतु तशी मागच्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक आढळरावांना कसरतीची आहे. आढळरावांचं तसं पाहिलं तर जुनं पारडं आहे, अमोल कोल्हे नवीन आहे चेहरा, परंतु जनतेच्या हातात आहे. आता ते काय जनता ठरवेल ते.
जनता ठरवेल ते. पण एक अशी गोष्ट असेल का कोणत्या मुद्द्यांवरती आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं निवडणूक लढवली जाईल?
हां,
काय वाटतं तुम्हाला, कोणते मुद्दे असतील आता निवडणूक
नाही, मुद्दे आता का मुद्दे विकासाचेच आहेत ना.
विकासावरती अजून?
शेतकऱ्याच्या दृष्टीने जो निधी आपला प्रतिनिधी आहे त्यांनी आतापर्यंत काय कार्य केलेले आहे त्याच्यावर जनता ठरवणार आहे ना.
पण आता हे निवडणुकीमध्ये विरोधक कोणते तरी कोंडी तर करणार ना कुठं ना कुठेतरी विरोधक एकमेकांना, मग त्यामध्ये मुद्दे कोणते असेल शिरूर लोकसभा मतदारसंघातले?
विरोधक नाही नाही, शेतीविषयीचे जे प्रश्न आहेत त्यामध्ये केंद्र सरकार अपयशी ठरलेले आहे शेतीच्या बाबतीत, आणि त्याचा थोडा फटका त्यांना बसणार आहे.
शेती एक झालं, शेती शेती एक झालं, हा, मग ते शेती एक अजून
शेती असेल किंवा हे आपल्या आता आढळराव पाटलांनी खऱ्या अर्थानं ते उत्तम उद्योजक आहेत, त्यांनी आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये एखाद्या तरुणांसाठी चांगल्या प्रकारचा रोजगार निर्माण केला असता तर त्यांचं खऱ्या अर्थानं नाव निघालं असतं.
दोन,
चांगल्या प्रकारचा एक उद्योग त्यांनी जर काढला असता आहे आणि रस्त्याचा हायवेचा प्रश्न आहे, तो मार्गी लागायला पाहिजे होता. खऱ्या अर्थानं आजच मी मोशीवरून जाऊन आलो. मोशीला जायला कमीत कमी 2-2.5 तास लागतात मोशीला जायला. मी माझा मित्र गेलो होतो आज. पण हा प्रश्न गांभीर्याने सुटायला पाहिजे होता. तुम्ही फाट्यापासून नाशिकला गेले तर 1-1.25 तासात जाता, नगरचे झाले. आणि खऱ्या अर्थानं मी काम हे जरूर झालं असतं, कारण ह्याच सरकारचे नितीन गडकरी साहेब केंद्रामध्ये आहेत, महाराष्ट्रातले आहेत आणि ते म्हटले असते तर काम पूर्णच झालं असतं. यांनी त्याचा पाठपुरावा केला असता. त्यांचं रस्त्याच्या बाबतीत BJP सरकारचं काम उत्तम उत्तम झालेलं आहे. परंतु आमचा हा जो आपला गांभीर्याने बायपासचा प्रश्न आहे आणि हा सिटी एरिया असल्यामुळं याला अतिशय गरजेचं बायपास होता. आणि आज आपण पाहतो एखादा पेशंट जर पुन्हा मुंबई पुण्याला न्यायचा ठरला तर कमीत कमी त्याला 2-3 तास लागतात आणि तो जर वेळेवर गेला नाही तर तो दगावला जातो. म्हणजे खऱ्या अर्थाने ही अतिशय गरजेची वस्तू होती.
मग आता दिल्लीमध्ये, देशामध्ये पंतप्रधानमधून मोदी हवेत की राहुल गांधी हवेत?
नाही, आता तसं पाहिलं तर मोदी सरकारचंच हे पाहिजे. मोदी सरकारने काम चांगले केलेलं आहे, परंतु आता मोदी सरकारची शेतकऱ्यांसाठी कामं बऱ्या प्रकारे झालेली नाहीत.
नाराज आहात का खुश आहात?
नाही नाही, नाराज होण्यापेक्षा बाकीचं कामं चांगली आहेत त्यांची.
मग परिवर्तन मागताय का तुम्ही?
नाही नाही, परिवर्तन तर आता ते प्रतिनिधी लोक ठरवते ना, आपण काय ठरवणार. पण लढत मात्र तुल्यबळ आहे, काय कोणाचं सांगू शकत नाही. जेवढी निवडणूक मागची जेवढी सोपी होती आढळरावांना तेवढी सोपी नाही आहे. त्याच्यात हार विजय हा लोकांच्या हातात आहे, तुम्ही मी बोलून त्याचा काही उपयोग होणार नाही. ती लढत मात्र तुल्यबळ आहे हे बाकी नक्की.
धन्यवाद. या ठिकाणी अनेक ग्रामस्थांचे प्रश्न आहेत, जे वेगवेगळे प्रश्न आपण मांडलेत आणि त्या प्रश्नांची उकल आपण पाहिली की प्रत्येकानं आपापल्या उमेदवाराची बाजू मांडली, त्याचबरोबर असणारा आपल्या मनातला खासदार मांडला, काही प्रश्न मांडलेत, काही प्रश्न सुटले गेले नाहीत, त्याबद्दल असणारे काही ओरड चालू आहे. पण हे सगळं होत असताना प्रत्येकानं आपली समस्या मांडली आहे, काहींनी समस्या ज्या सुटल्या गेल्या त्या मांडल्यात. या बोरी गावामधल्या प्रत्येक ग्रामस्थांची आपण प्रतिक्रिया घेतली आहे या लोकसभेच्या निमित्तानं शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून. अजूनही अनेक गावांमध्ये जाणार, त्या गावातल्या असणाऱ्या ग्रामस्थांची प्रतिक्रिया नेमकी काय ती घेणार आहोत. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.